आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि हा पेठचा तळा आहे आणि किती छान वाटतंय बघा. आकाशामध्ये पण खूप छान दिसतंय आणि पक्षी पण बघा. आणि साईडला धूर राहिलेत आणि त्या साईडला mahadev mandir आहे. आणि या तळ्यामध्ये विहीर आहे, ते विहीर पण दाखवतो मी तुम्हाला. आणि ही तळ्याची विहीर आहे, पण कचरा खूप टाकला आहे, त्याच्यामुळं दुर्लक्ष करा आणि या निसर्गाचा आनंद घ्या. आणि या तळ्यामध्ये कमळाची फुलं खूप आहेत, हे बघा तुम्ही बघा. आणि इथे पण आहेत, पण ते आता दिसणार नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये, पलीकडनं गेल्यावर दिसेल.